श्री काशीपीठ जंगमवाडी हे काशीपुण्य क्षेत्रातील सर्वात प्राचीन ज्ञानपीठ आहे. या ज्ञानपीठाचे विद्यमान जगद्गुरू श्री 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 एक हजार आठ डॉक्टर चंद्रशेखर शिवाचार्य महास्वामीजी यांच्या आशीर्वादाने तसेच त्यांचे उत्तराधिकारी श्री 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 एक हजार आठ डॉक्टर मल्लिकार्जुन विश्वाराध्य शिवाचार्य महास्वामीजी यांच्या नेतृत्वाखाली विविध धार्मिक आणि सामाजिक कार्य सुरू आहेत. त्यापैकी एक कार्य म्हणजे पुरस्कार होय. गेल्या अनेक वर्षांपासून विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या मान्यवरांना पुरस्काराने गौरविले आहे. हबप ज्ञानवेदांताचार्य श्री मारुती निगप्पा तुणतुणे, मुक्काम सांगदरी, पोस्ट बोरामणी, तालुका दक्षिण सोलापूर, जिल्हा सोलापूर यांनी कीर्तनकार म्हणून नावलौकिक संपादन केले असून या क्षेत्रातील उल्लेखनीय कार्यासाठी दोन हजार तेवीस या वर्षाचा शांताबाई व निवृत्ती गायकवाड स्वकुल साळी समाज कीर्तनकार पुरस्कार आपणास देण्याचा परमपूज्य श्री काशी जगद्गुरू यांनी निर्णय घेतला आहे. दहा हजार रुपये रोख, स्मृतिचिन्ह, सन्मानपत्र, शाल व श्रीफळ असे या पुरस्काराचे स्वरूप आहे. या पुरस्काराने यापूर्वी न्यायमूर्ती विठ्ठलराव वासकर पंढरपूर, सद्गुरू हबप गहिनीनाथ महाराज औसेकर औसा, हबप मन्मथ महाराज डांगे नांदेड, डॉक्टर अनंत महाराज बिडवे बार्शी यांना सन्मानित करण्यात आले आहे. हा पुरस्कार वितरण समारंभ रविवारी दिनांक बावीस सहा दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी पाच वाजता ओम हमनी पॅराडाईज, महाराणा प्रताप नगर, बाभळगाव रोड, लातूर येथे हा पुरस्कार समारंभपूर्वक प्रदान करण्यात येणार आहे. तरी सर्वांनी या कार्यक्रमास अवश्य उपस्थित राहावे असे आवाहन डॉक्टर अनिल काशीनाथ सर्जे यांनी केले आहे.